मम्मीसोबत बाजारात गेलो नाही का, मम्मीने आपल्या हातात पिशवीनी चिक्की देऊन दिली. म्हणे चिक्की खाईन पिशवी सांभाळ. तर काय विषय पब्लिक, राम राम. मस्तपैकी आज मस्त आपल्या कामाला लागलेलो भाऊ. मग काय ट्रॅक्टर वगैरे घेतला आणि ट्रॅक्टर घेऊन निघालेलो होतो मस्त मळ्यात. मग काय म्हटलं, चला आता कांदे वगैरे भरायचे आणि आपल्या घरची पब्लिक, आपली मम्मी देऊनच लागलेले होते कांदे भरायला. त्यासोबत हे लहान लहान पण उचलून आणले. म्हटलं यांचा काही विषय नाही आहे, घरी बसून बसून यांना काही करायचे नाही, त्यांना घेऊन आलो भाऊ. मग काय मम्मी सांगायला लागली, म्हणे लय ऊन लागते म्हणे. म्हटलं चला देतो तुम्हाला मस्तपैकी पाल वगैरे बांधून. मग काय पाल टोकण्यासाठी गज लागले, गज टोकायला. मग काय आपल्या यांना रॉडच खोलून घेतला भाऊ, डांबरपट्टा. म्हटलं काय विषयच नाही भाऊ. त्यानंतर यांना कांदे वगैरे एकदम क्वालिटी पण भरून घेतलेले. मग म्हटलं चला यांना आता घरी जाऊन चाळीत मस्त टाकून देतो. चाळीत वगैरे कांदे वगैरे टाकले आणि त्यानंतर काकांते ना म्हणे चला आता कॅरेट इथंच राहू दे, आपल्याला जायचं म्हणे जाळी गेला. म्हटलं काय विषय नाही, जाऊ आपण जाळी गेला. मग काय काकांसोबत जाळी गेला आलो आणि काय येतं जाळी बघतो भाऊ, मोकार अटकलेले. म्हटलं काय विषयच नाही. मग काय जाळी वगैरे घेऊन पण घरी गेलो आणि त्यानंतर आहे ना मस्तपैकी आपल्या चपला नव्या वगैरे घेतल्या आणि मस्तपैकी हातपाय धुवून आहे ना मस्त निघालो भाऊ गावात बाजारात. आता काय गावचा बाजार म्हटलं मम्मीसोबत जावंच लागते, पण त्याआधी मम्मी ते तिथून गायबच होऊन गेले. म्हटलं जाऊ दे आता, म्हटलं चला बाबांना घेऊन जावं. मग काय बाबांना ते ना म्हणे मी गाडी चालवणार म्हणे. म्हटलं चालवा तुम्ही, काही विषय नाही, मला काय अडचण नाही म्हटलं. मग काय बाबा बोलले एवढी दे किक मारून. हा म्हटलं मीच करतो, काय विषय नाही बरं का. मग काय बाबांसोबत आहे ना मस्तपैकी गाडी घेऊन निघालो. बाबांनी गाडी लावून दिली साईडला आणि या बाईंना पाहता पाहता आपला टाईम गेला. त्यांना पाहिलं नाही की त्यांनी ना दिली माझ्या हातात पिशवी या भावाचा हात. म्हटलं काही विषय नाही. मग काय किराणा वगैरे केला. किराणा केला तर काय ना मम्मीने आपल्या 10ची चिक्की दिली बा आपल्या हातात. म्हटलं काही विषय नाही, आता चिक्की खातो आणि तुमच्या बाजाराच्या पिशव्या सांभाळतो. चला जय महाराष्ट्र.